नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. गराडे येथील विद्यालयात माजी विद्यार्थी मेळावा संपन्न. 23 वर्षानंतर माजी विद्यार्थी आले एकत्र. पुरंदर तालुक्यातील गराडे येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये माजी विद्यार्थी मेळावा संपन्न झालाय. 2001च्या बॅचचे हे विद्यार्थी आणि शिक्षक तब्बल 23 वर्षानंतर यानिमित्त एकत्र आले होते. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांना भेटून जुन्या आठवणींना उजाळा देत आनंद व्यक्त केलाय. यावेळी झालेल्या कार्यक्रमात अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. या कार्यक्रमाचं नियोजन अजित घारे, नितीन जगदाळे, सतीश घारे, शरद झगडे, अनिता जगदाळे, मनीषा दुरकर यांनी केलं होतं. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिता घारे, शंकर चौधरी यांनी केलं, तर आभार अनंतराव माने आणि राहुल जगदाळे यांनी मानले. यावेळी सोपान जगदाळे या माजी विद्यार्थ्याने शाळेसाठी एक माईक सप्रेम भेट दिलाय. यावेळी गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापक ए जी मुल्ला, अविनाश पालकर, अनंतराव कदम, प्रकाश गोतकर, अनिता शेलार, प्रमिला यादव, आत्माराम पाटोळे आदी मान्यवर शिक्षक उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नानगुडे, पुरंदर.